रशियाने तयार केली कर्करोगाची लस, 2025 पासून लोकांना मोफत लावणार. mRNA तंत्रज्ञानाने विकसित शतकातील सर्वात मोठा शोध. NSA Ajit Doval यांनी चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची आज भेट घेतली. सीमा शांतता आणि संबंध पूर्ववत करण्यावर चर्चा झाली. चीनने म्हटले, मतभेद सोडवण्यासाठी आम्ही तयार. युनुस यांच्या सल्लागाराने बांगलादेशचा चुकीचा नकाशा केला पोस्ट, त्यात बंगाल, आसाम, त्रिपुरा भारतातून वेगळं दाखवण्यात आलं. वादानंतर पोस्ट हटवण्यात आली. ब्रिटनच्या प्रिन्सवर चीनी गुप्तहेराच्या जवळ असल्याचा गंभीर आरोप. अँड्र्यू राजघराण्यातील ख्रिसमसच्या सणापासून दूर राहणार. इस्रायलचे PM Netanyahu सिरियाला लागून असलेल्या बफर झोनमध्ये पोहोचले. म्हणाले की क्षेत्र मजबूत करण्यासाठी इस्रायली सैन्य इथेच राहील.